नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राहूल गांधी बहुधा फसणार आहेत. मित्र हो, काँग्रेसचे नेते राहूल गांधी यांनी दोन वर्षापूर्वी मार्च दोन हजार तेवीसमध्ये लंडनमध्ये भारतीयांसमोर बोलताना सावरकरांची अपकीर्ती होईल अशी काही विधानं केली होती. म्हणजे सावरकर माफी मागून अंदमानातून बाहेर पडले इत्यादी इत्यादी. त्यावर सावरकरांचे पणतू सात्यकी सावरकर यांनी अब्रू नुकसानीची फिर्याद केली होती आणि ती फिर्याद समरी ट्रायलनी होणार होती. पण राहूल गांधींनी आता विनंती केली की समरी ट्रायल नको, समन्स ट्रायल यांनी ती करावं यांनी ती करावी. आणि पुण्याच्या फर्स्ट क्लास मॅजिस्ट्रेट अमोल शिंदे हे स्पेशल जज आहेत, हे खासदार आणि आमदार यांच्यावरच्या केसेसच फक्त चालवतात. तर त्यांनी आता ते मान्य केलंय. राहुल गांधींचं म्हणणं असं आहे की समरी ट्रायल आणि समन्स ट्रायल या दोनमधला फरक लक्षात घ्या. समरी ट्रायल ही केवळ अब्रू नुकसानीचा जो विषय आहे तेवढ्यापुरतीच मर्यादित आहे. कायद्याशी संबंधित असं आहे की अब्रू नुकसानी झाले की नाही. आणि समन्स ट्रायलमध्ये राहुल गांधींचं म्हणणं असं आहे की मी जी विधानं केलीत ती सावरकरांचं ऐतिहासिक योगदान काय आहे एकंदर त्यांच्या स्वातंत्र्य संग्रामात आणि अन्य, तर त्याची मला चर्चा करायची असल्यामुळे मला मोठ पुरावे द्यावे लागणार आहेत आणि हा विषय साधा नाही आहे, म्हणजे खोलात जावं लागणार आहे. तर हे समरी ट्रायलमध्ये शक्य नाही, म्हणून समन्स ट्रायल घ्या आणि न्यायालयाने ते मान्य केलंय. त्यामुळे आता आपल्याला जे जेव्हा सुरू होईल हा अभियोग, सावरकर अपकीर्ती अभियोग, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचं मोठ्या प्रमाणावर प्रबोधन होणार आहे. जर सात्यकी सावरकरांच्या अधिवक्त्यानं नीट मांडणी केली आणि महाराष्ट्रातल्या सावरकर प्रेमी जे विद्वान आहेत, अभ्यासक आहेत, इतिहास जाणणारे आहेत, त्यांनी जर योग्य प्रकारे सहाय्य केलं तर ही चर्चा रंगणार आहे आणि ही सावरकर वाङ्मयाचं परिशीलन सामान्य माणसामध्ये सावरकरांचं मोठेपण येण्याची एक मोठी संधी आहे आणि म्हणून मी त्याचं स्वागत करतो. आता कसं आहे पहा की सावरकरांनी माफी मागितली, हा एक विषय आपण घेऊ, कशा पद्धतीनं समन्स ट्रायलमध्ये कशा पद्धतीनं युक्तिवाद केला जाईल. सावरकरांनी माफी मागितली का? तर सात्यकी सावरकरांचे वकील काय म्हणतील, ते कायद्यापुरतं काय बोलतील ते आपल्याला अंदाज करता येतो की सावरकर हे शिवाजी कुळातले सदस्य आहेत, गांधी कुळाचे नाहीत, त्यामुळे नीतिमत्ता किती ताणायची आणि शत्रूचा लाभ होईल अशा पद्धतीनं नीतिमत्ता वापरायची नसते, नीतिमत्ता आचरणात आणायची नसते, आपला लाभ त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे. हे शिवाजी कुळाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे शिवाजींनी सुद्धा पहा की आग्र्याहून सुटल्यानंतर औरंगजेबाला जे पत्र पाठवले ते कसं तुझ्या नाकावर तुरी देऊन आलो की नाही मी पळून तुला फसवून, असं नाही पत्र पाठवलं. औरंगजेब सूट घेणार, पुन्हा आपल्यावर धावून येणार, तर ते होऊ नये म्हणून शिवाजी महाराजांनी जे पत्र पाठवलं ते असं पाठवलं की आपला सहवास मला मिळणार होता, त्याला मी पारखा झालो, हे आत्ता माझ्या लक्षात आलंय, मी उगाच तिथून आलो, तुमच्याकडून मी काही राजकारणातले धडे शिकलो शिकलो असतो, त्यामुळे तुमचा सहवासाला मी अंतरलो याचं मला वाईट वाटतं. अशा पद्धतीचं क्षमा याचनेचा सूर आहे तो. तर सावरकरांनी ते वकील असल्यामुळे जन्मठेप मिळालेल्या लागलेल्या बंद्याला काय काय सवलती मिळू शकतात याचा अभ्यास करून त्यांनी काही पत्र पाठवले. त्या पत्रांचा अर्थ कसा लावायचा? माझ्या मते हे जे अधिवक्ते आहेत ते ते करतील. दोन गोष्टी असतात. मोठ्या माणसांचं चरित्र आपण जेव्हा तपासतो तेव्हा ते प्रत्यक्ष कृती काय करतात हा एक भाग, आणि त्या कृतीचे परिणाम काय होतात हा दुसरा भाग. मी परिणामाविषयी आज थोडंसं बोलणार आहे. म्हणजे कसं पहा की सावरकरांनी जर माफी मागितली असेल, राहुल गांधींच्या म्हणण्यात तथ्यांश असेल, तर त्याचे परिणाम सावरकरांच्या पुढच्या आयुष्यावर दिसून येतात. माफी मागणारा माणूस हा याचक असतो. माफी मागणारा माणूस ताठ मानेनं आणि ज्यांनी माफी दिली त्याच्या विरुद्धच कारस्थानं करत बसत नाही. तो ज्यांनी माफी दिली त्याला हवंय तसं राजकारण करतो. असा एकही पुरावा सावरकरांच्या विषयात मिळत नाही. आता पहा, आपण असं धरून चालू, राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे अंदमानमधून सावरकर माफी मागून सुटले सुटले आणि मग गेले कुठे? तर त्यांना ब्रिटिश सरकारनी रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध करून ठेवलं. म्हणजे तिथल्या याच्या कलेक्टरच्या अनुमती वाचून रत्नागिरी जिल्हा सोडायचा नाही. जे काय करायचं ते रत्नागिरी जिल्ह्यात, राजकारण बंदी, राजकारणाला स्पर्श सुद्धा करायचा नाही, राजकीय नेते भेटता कामा नयेत, बाकी तुम्हाला काय करायचं असेल ते, आणि नोकरी धंदा असा काही करायचा नाही. आणि मग सावरकरांनी काय केलं, तिथे सावरकरांना दोन वर्षासाठी ठेवलं. एकंदर सावरकरांनी रत्नागिरीत तेरा वर्ष काढली. दर दोन वर्षांनी मुंबईचा गव्हर्नर रत्नागिरीच्या कलेक्टरला विचारत असे की सावरकरांचं वर्तन कसं आहे, त्यांना आता बाहेर काढायचं का, तुमचा रिपोर्ट हवाय. आणि तो रत्नागिरीचा कलेक्टर रिपोर्ट पाठवत असेल की हा माणूस कधीही सुधारणार नाही, आपण याला राजकारण बंदी आणलेली आहे, पण हा सगळं राजकारण करत असतो, वर तो समाज सुधारणेचं नाटक नाटक करतो, पण त्याला सगळे नेते भेटून जातात आणि हा क्रांतिकार्य सुद्धा गुप्त मार्गाने करतो. अंदमानातला सावरकर, अंदमान पूर्वीचा सावरकर आणि रत्नागिरीतला सावरकर यात काहीही अंतर नाही. असं रत्नागिरीचा कलेक्टर जेव्हा रिपोर्ट पाठवत असे तेव्हा सावरकरांची स्थानबद्धता आणखीन दोन वर्षांनी वाढत असे. राहुल गांधींनी हे लक्षात घेतलं पाहिजे की सावरकरांनी जर माफी मागितली असती तर रत्नागिरीच्या कलेक्टरनी या माणसात कधीही काही बदल होणार नाही असा रिपोर्ट पाठवला नसता. असं तेरा वर्ष चाललं होतं. मग तेरा वर्ष जमनालाल बजाज आणि कूपर मंत्रिमंडळ आल्यानंतर लोकांचा उठाव झाल्यामुळे सावरकरांना सोडावं लागलं. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहा, माफी मागणारा माणूस आपल्या मागे अंदमानचं वलय आहे, मार्सेलिसचा पराक्रम आहे, मोठं एक असं प्रतिभेचं असं मोठं वलय आहे पराक्रमाचं. त्या भांडवलावर सावरकर उरलेलं आयुष्य आरामात करू शकले, काढू शकले असते. ब्रिटिशांची पण मेहरबानी हस्तगत करायची, काँग्रेसची पण नेत्यांचं हे करायचं, मर्जी संपादन करायची. सावरकर कुठेही राज्यपाल म्हणून आरामात जगू शकले असते. असं सावरकरांनी केलं नाही. सावरकर प्रवाहाच्या विरुद्ध पोहले. माफी मागणारा माणूस प्रवाहाच्या विरुद्ध पोहत नाही. समाज सुधारणा करणारा माणूस हा प्रवाहाच्या विरुद्ध पोहत असतो आणि तो बहुसंख्याक लोकांच्या विरुद्ध जात असतो. बहुसंख्याक लोकांना एकदम अशी पटकन समाज सुधारणा आवडत नाही, हा कोण आम्हाला शिकवणार, अशी त्यांची प्रतिक्रिया असते. सावरकरांनी ते केलं आणि तेरा वर्षात सावरकरांनी प्रचंड क्रांती रत्नागिरी जिल्ह्यात करून दाखवली. जातपात निर्मूलन केलं, अस्पृश्यता घालवली, स्नेहभोजन घडवून आणलं, सगळ्या जातीतल्या स्त्रियांची हळदी कुंकू समारंभ केले, पतित पावन मंदिर बांधलं, तिथे भंग्याच्या हस्ते पूजा करून करून घेतली. तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू तो महादेवजी पिता फुला चला तया बंधू असं गाणं सगळेजण मिळून गायले. आणि मग पुढे काय झालं? रत्नागिरीतून सुटल्यानंतर माफी मागितलेली आहे सावरकरांनी. आता ते कसं वागणार आहेत? सावरकरांचं जे धोरण आहे की राजकारणाचं हिंदूकरण आणि हिंदूंचं सैनिकीकरण. दुसरं महायुद्ध पेटलं होतं आणि सावरकरांनी युद्धात शिरा असा प्रचार सुरू केला. संबंध भारतभर दौरे केले आणि काय सांगितलं, युद्ध लागल्यानंतर इंग्लंडला आपल्याला शस्त्रबंदी केली होती, घरात कोयता सुद्धा ठेवायचा नाही. त्यांनी आता आपल्याला बंदुकीचं शिक्षण द्यायचं सुरू केलंय. दोन वर्षात किती लोकांना शिक्षण दिलं बघा, लाखो लोकांना दिलं. एवढ्या लोकांना लाठीकाठीचं शिक्षण द्यायला द्यायचं आपण ठरवलं असतं तरी पन्नास वर्ष झाली असती. ही सुवर्ण संधी आहे, याचा लाभ घ्या. बंदुका कशा चालवायच्या ते शिकून घ्या. शिकल्यानंतर मग त्या बंदुका कोणावर चालवायच्या ते आपण नंतर पाहू. इतकं स्पष्ट सावरकर बोलत होते. माफी मागणारा माणूस इतकं स्पष्ट नाही बोलत, तो लाचार असतो. सावरकरांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये एक शब्द लाचारीचा नाही आहे. सावरकरांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये विजिगीषुत्वाचा चमत्कार आहे, अद्भुत चमत्कार आहे, पौरुषार्थाचा अद्भुत चमत्कार आहे. त्यामुळे असे अनेक प्रसंग आपल्याला दाखवता येतील. अगदी अंदमानमध्ये त्यांनी काय केलं ते देखील आपण जर पाहिलं तरी आपल्या लक्षात येईल की सावरकर काय करत होते. त्यामुळे अशा पद्धतीनं विद्वानांना आत्तापासून त्यांनी सगळ्यांनी तयारी करून कशा पद्धतीनं मांडणी न्यायालयात करता येईल की सावरकरांविषयी राहूल गांधी जे बोलतात की त्यांनी माफी मागितली, सावरकरांचं योगदान काय आहे? काही नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सावरकरांचं योगदान प्रत्येक क्षेत्रात, अहिंसेपासून सावरकरांनी स्वातंत्र्य लढा दूर नेला, सशस्त्र क्रांतीचं तत्वज्ञान निर्माण केलं, परंपरा निर्माण केली ती नेताजी सुभाष पर्यंत चालली, हे योगदान आहे. हिंदुत्व त्यांनी मांडलं, हे योगदान आहे. पाकिस्तानच्या दिशेनं भारताचा स्वातंत्र्य संग्राम चालला होता त्यावेळेला हे आज देशातले बहुसंख्याक कोण आहेत? बहुसंख्याकांचं राष्ट्र होतं, मेजॉरिटी बिकम्स अ नेशन असा युनोचा ठराव आहे. तर तो युनोचा ठराव आपल्या स्वातंत्र्य संग्रामात त्या युनोच्या ठरावाचा पराभव करायचा कट कारस्थान रचलं गेलं होतं की हिंदूंचं राष्ट्र होऊ द्यायचं नाही. केवढ्या मोठ्या प्रवाहाविरुद्ध सावरकर पोहतायत की हे हिंदूंचं राष्ट्र आहे, हिंदू बहुसंख्याक आहेत. इस्लामचा जन्म झाला नव्हता तेव्हापासून हिंदू या देशात आहे, तेव्हा हे हिंदूंचं राष्ट्र आहे असं सावरकर सांगतायत. प्रत्येक ठिकाणी ते असे झेंडा हातात घेऊन ठामपणे उभे आहेत. प्रॉमिथियस असं कुसुमाग्रज त्यांना म्हणतात.
प्रॉमिथियस ही ग्रीक देवता आहे आणि समोर ते डोंगरावरून कडे कोसळत असताना तो जो वीर आहे तो दोन हाताने तो डोंगर थोपवण्याचा प्रयत्न करतोय. सावरकरांची जातकुळी ही त्यातली आहे. हा माणूस माफी मागणारा नाही आहे. त्यामुळे सावरकरांची अपकीर्ती केली हे राहुल गांधींना किती महागात पडेल हे आपण कशा पद्धतीनं न्यायमूर्तींचं समाधान करतो आणि त्यांच्यासमोर कशा पद्धतीनं पुरावे मागतो. सावरकर हा शिवाजी महाराज, शिवाजी कुळाचा सदस्य आहे. त्या संदर्भात सावरकरांचं चरित्र बघायला पाहिजे असं मला वाटतं. तर ही संधी आहे मोठी प्रबोधनाची, ती लक्षात घेऊन आपण आपल्या अधिवक्त्यांनी ती लक्षात घेऊन प्रबोधनाची संधी दवडता कामा नये. सुवर्ण संधी आहे आणि मोठ्या प्रमाणावर हा बौद्धिक यज्ञ आहे प्रबोधनाचा, तो आता सुरू होणार आहे. त्याचा लाभ आपण सगळ्यांनी मिळून घेतला पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.